नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला भोकरच्या कळ्या, भोकरचा फुलोरा म्हणजे चिगूर किंवा काही लोक त्याला चिघोर असंही म्हणतात, त्याची भाजी करायची आहे. ही एक गावरान भाजी आहे. उन्हाळ्यामध्ये भोकरला हा फुलोरा लागतो, म्हणजे उन्हाळ्यामध्ये काही दिवसच ही भाजी उपलब्ध असते. आणि किचनमध्ये जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच आलेला असाल आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकवर फॉलो नक्की करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक इतरांना शेअर करायची असेल तर तुम्ही शेअरही करू शकता. चला मग आता किचनमध्ये जाऊया. हा चिगूर घेतलेला आहे, ह्याला निवडून घ्यायचा, याच्यावर किडे वगैरे असू शकतात. आणि ह्या ज्या दांड्या आहेत ह्या जर कोवळ्या असतील शिजण्यासारख्या तर त्याही आपल्याला घालायच्या आहेत भाजीमध्ये. निवडून खुडून झाल्यानंतर आपण या भाजीला धुवून घेणार आहोत आणि पाणी पूर्ण गाळून घेणार आहोत. चिगूर धुवून झालेला आहे. आपण आता इतर मसाले बघूया. हा कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण पाकळ्या त्याही चिरून घेतलेल्या आहेत, जिरे फोडणीसाठी, मोहरी, चवीनुसार हळद मीठ, टमाटे तेही चिरून घेतलेले आहेत. ही लसूण घालून शेंगदाण्याची लाल चटणी तयार केलेली आहे. तुमच्या चवीनुसार घ्या, जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं. चला आता फोडणी देऊन घेऊया भाजीला. तापलेल्या तेलामध्ये ही मोहरी घालून घेतलेली आहे, जिरं घालून घ्या. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर लसूण पाकळ्या व कांदे घालून घ्या, चिरलेले टमाटे तेही घालून घ्या आणि हळद मीठ हेही घालून घेऊ. आणि आता छानपैकी फोडणी बसू देणार आहोत आपण. सर्व मसाले शिजलेले आहेत आणि छानपैकी फोडणीही बसलेली आहे. आता आपण चिगूर घालून घेणार आहोत. मीठ व टमाट्याचं पाणी सुटतं, त्यामुळे मी ह्या भाजीमध्ये पाणी वापरलेलं नाही आहे शिजवण्यासाठी. जर गरज वाटलीच तर तुम्ही वापरू शकता. आता छानपैकी मिक्स करून घेऊया आणि भाजी लवकर शिजावी म्हणून झाकण ठेवून घेऊ आणि गॅस हा मंदच ठेवायचा. दोन तीन वेळा उलटून पलटून घेतल्यानंतर ही भाजी शिजून जाते. आता आपली भाजी शिजून झालेली आहे. आता ह्या शेवटच्या स्टेपला आपण शेंगदाण्याची चटणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. ह्या भाजीला सहसा पातळ वगैरे करत नाहीत, कारण हे चिकटपणा असतो ह्या भाजीमध्ये, त्यामुळे ही सुकी भाजी तयार करावी लागते. चला मग आता आपली भाजी रेडी आहे. पूर्ण व्हिडिओ पाहून झालेला आहे. आणि जर तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला जर असेच नवनवीन रेसिपी नेहमी बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर जर बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपींची व्हिडिओची लिंक इतरांना शेअर करावीशी वाटली तर तुम्ही ती शेअरही करू शकता. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.